गुरु तुकोबारायांना हात जोडले देवाने, महाराज अहो माझ्या डोक्यावरती एवढं वज आहे, माझी मान दुखायला लागली हो, काही ना काहीतरी मागा. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, देवा तू म्हणतोय म्हणून एक गोष्ट फक्त माझ्यासाठी कर. का काय कर? गर्भाच्या गर्भामध्ये तू आम्हाला सांभाळलंस, गर्भाच्या दुःखातून आम्हाला वेगळं केलंस बाबा, हे मान्य आहे, पण या विश्वामध्ये पुन्हा एकदा जर आम्हाला जन्म घ्यायचा म्हटलं, पण आम्हाला वारकऱ्याच्या घरी जन्म दे.
वा.
ऐका, वारकऱ्याच्या घरी का? कारण त्या वारकऱ्याच्या घरी देव राबत असतो. देव, ऐका, देव राबत असतो. ज्या भक्ताच्या घरी देव राबतो, ज्या वारकऱ्याच्या घरी देव राबतो ना, त्या वारकऱ्याच्या घरी मला जन्म दे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जिथं तू आहेस तिथं मी आहे. हा, ज्या भक्ताच्या घरी तू आ, राहायला आलेलास आहे ना, तिथं मला जन्म दे. मग महाराज छत्तीस वर्ष, अय छत्तीस वर्ष एकमेव संत या जगातले, छत्तीस वर्ष शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या घरी देवानी पाणी वाहिलं. एवढं इथली मूर्ती माझ्या नाथ महाराजांच्या घरी छत्तीस वर्ष कशाला मानते ती? अय आपल्याला बायको तांब्या भरून देत सुद्धा नाही. आपला तरी विषय अजून वेगळाच आहे. तांब्या जर भरून दे म्हणलं का नाही, गेला या नाही वे हातानं, हा जेवाय दे गेलाय नाही वे हातानं. छत्तीस वर्ष माझ्या नाथ महाराजांच्या घरी देव होता. महाराज चंदन उघडून द्यावं, हा वस्त्र धुवून द्यावी, हे सगळं काम महाराज चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास, असे भक्ताची घरी कामे न सांगता करी.
त्याचा पांडुरंग दास भक्ताची घरी कामे सांगता करी.
महाराज न सांगता काम करत होते छत्तीस वर्ष. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, देवा ज्या भक्ताच्या घरी तू पाणी वाहतोय ना, त्या भक्ताच्या घरी, त्या वारकऱ्याच्या घरी मला जन्म दे. अभंगाचं हरिदासाची घरी मज उपजवा जन्मांतरी. महाराज हरिदासाच्या घरी जन्म दे. महाराज जगद्गुरु तुकोबारायांनी मागितलं, पण हरिदासाची घरी, लक्षपूर्वक ऐका, वारकरी कधी देवाला मागत नाही. आणि जो वारकरी देवाला मागतो तो वारकरी ठरत नाही सर, तो व्यापारी ठरतो.
वारकरी कधी देवाला मागत नाही. आणि बघा ना, साध्यात साधा वारकरी, आता वारकरी साधा राहिला नाही. हा, साध्यात साधा वारकरी देवाला काय मागत नाही महाराज. आता तुमचं आमचं सोडून द्या, आपण उठता बसता देवाला काय बी प्रार्थना करतो, आपलं आपलं तिथं नाही. वारकरी कधी देवाला मागत नाही. जो वारकरी मागल तो व्याप-, वारकरी ठरत नाही, तो व्यापारी ठरतो. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, देवा अरे बाबा तुला मागायची काय गरज आहे आम्हाला, कशासाठी आम्ही तुला मागू बाबा? का मला सांग, तुझ्या नावाचं मंगळसूत्र आमच्या गळ्यामध्ये आहे. लक्षपूर्वक ऐका, तुझ्या नावाचं मंगळसूत्र आमच्या गळ्यामध्ये आहे, तुझ्या नावाचं लेणं आमच्या कपाळाला आहे. जशी बायको महाराज मालकाच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यामध्ये घालते, त्याच्या नावाचं लेणं कपाळाला लावते. बोला, वारकऱ्याचं देवाचं नातं काय झालं? बरोबर, देवाच्या नावाचं मंगळसूत्र आहे. महिला मंडळ ऐका, पुरुष वर्ग, देवाच्या नावाचं मंगळसूत्र आहे गळ्यामध्ये, त्याच्या नावाचं लेणं कपाळाला आहे. बोला मग वारकऱ्याचं आणि देवाचं नातं काय आहे?
पतिव्रते जैसा.
अभ्यास. हा, पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी. बोला, जसं मालकाने मंगळसूत्र गळ्यामध्ये घातलं, ज्या मंडपामध्ये घातलं, माऊली महाराज तुम्ही भरपूर लग्न लावले असतील, तुमच्या मंडपामध्ये लागली बी असतील. हा, ज्या बायकोनं, हा, ज्या मालकानं मंगळसूत्र एकदा बायकोच्या गळ्यात घातलं, बोला सगळीच्या सगळी संपत्ती बायकोची होती का नाही? ऐ बोला की, मंगळसूत्र एकदा गळ्यामध्ये घातलं, त्याच्या नावाचं लेणं कपाळाला लावलं. आ अहो मालकाची सगळी संपत्ती बायकोची होती. महाराज सांगतात, देवा अरे तुझ्या नावाचं मंगळसूत्र लेणं कपाळाला आहे, अरे तुझी सगळी संपत्ती आमचीच आहे ना, मागायची काय गरज आहे तुला? आ मागायची काय गरज आहे? अरे तुझं अख्खं पंढरपूर जे सोन्याचं आहे ते आमच्या वारकऱ्यांचं आहे. झळझळीत सोन सळा उज्ज्वळा बर्वे बर्वे पंढरपूर विठोबा रायाचे नगर. वारकरी बोळा जरी असला, फटका जरी असला तरी महाराज आक्क सोन्याचं पंढरपूर वारकऱ्याचं आहे. लक्षपूर्वक ऐका, वारकऱ्याला जर कोणी विचारलं अरे काय आहे तुझ्याकडं, तर वारकरी सांगतो अहो आक्क सोन्याचं पंढरपूर आमचंच आहे, आक्क सोन्याचं पंढरपूर आमचं आहे. द्यायची गरज आहे का हो काय? हा, तो मालक आमचा आहे, त्या मालकाची सगळी संपत्ती आमची आहे. हा, लक्षपूर्वक ऐका, आम्हाला मागायची काय गरज आहे. पण ऐका, संत महात्म्यांनी मागितलं हरिदासाची घरी, संतांची मागणी झाली, साधकाची मागणी झाली. तुमची आमची मी मागणी सांगितली, काय का आपल्या मागणीचं काय घर नाही, ती सोडून द्या. अरे देवाने मागितलं, देवानी, देवाची सुद्धा मागणी आहे का? त्रेतायुगाच्या अगोदर कृतयुग आहे, बरोबर ना? चुकलं तर सांगा मला. कृतयुगामध्ये सर परशुरामाचा अवतार आहे, बरोबर का? परशुरामाचा अवतार आहे. मी देवाची मागणी सांगतोय, देवाने काय मागितलं? परशुरामाचा अवतार आहे. परशुरामाचे वडील जमदाग्नी, जमदाग्नी परशुरामाचे वडील, आणि परशुरामाची आई रेणुका माता. रेणुका माता आणि जमदाग्नी. जमदाग्नी ज्या वेळेस देवपूजाला बसायचे का नाही, देवपूजेला, देवपूजेला बसल्यानंतर महाराज रेणुका माता पदरामध्ये पाणी आणत होती, पदरामध्ये देवपूजेला. महिला मंडळ पदरामध्ये आणायची, पदरामध्ये पाणी आणायची जाऊन मालकाला देवपूजेला. ती पतिव्रता होती माय बापू. पण ऐका ऐका, देवाची मागणी कशी आहे, देवाला सुद्धा मागावं लागलं. आणि ज्या वेळेस महाराज पाणी आणण्यासाठी गेली होती, पाणी आणण्यासाठी गेल्यानंतर पदरामध्ये पाणी घेणार बर का, पदरामध्ये पाणी घेणार. एक महाराज जोडपं वर दिसलं, पशुपक्षीचं जोडपं होतं. आणि बघितल्यानंतर तिच्या मनामध्ये असा विकल्प आला, कसा सुखी संसार आहे दोघाचा, किती चांगलं राहते दोघं. फक्त असा विकल्प मनामध्ये आला, महाराज पदरात पाणी थांबना. आणि पदरात पाणी थांबना म्हटल्यानंतर ए पाणी घेऊनच आली नाही मालकापाशी. जमदाग्नीच्या लक्षात आलं, अंतर्ज्ञानानं बघितलं तर विकल्प मनामध्ये आलाय. परशुरामाला हाक मारली, परशुरामा. परशुराम धावत पळत आले, बोला बाबा बोला. काय नाही, तुझ्या आईच्या मनामध्ये विकल्प आलेला आहे.
मग काय करायचं? काय नाही, तुझ्या आईचं मुंडकं उडव असं म्हटल्यानंतर मागचा पुढचा विचार केला नाही परशुरामाने. महाराज एका कुऱ्हाडीच्या घावामध्ये मुंडकच उडावलं बर का. मुंडकं उडावलं. ब्रह्मगिरी पर पर्वतावरती ती चौदा दिवस आहे होतं, तिथनं पुढं आपल्याला जायचं नाही. फक्त देवाने काय मागितलं लक्षपूर्वक ऐका. कृतयुगामध्ये चौदा दिवस ते महाराज ब्रह्मगिरी पर्वतावरती पडलं होतं आणि महाराज जमदग्नी एवढे प्रसन्न झाले परशुरामावरती. परशुरामा मी प्रसन्न आहे तुझ्यासाठी, बोल तुला काय पाहिजे. त्यावेळेस परशुराम सांगतात, बाबा माझी मागणी दुसरी तिसरी तुमच्याकडे काहीच नाही. मग काय मागणी आहे काय तुझी? माझी मागणी एकच आहे, ज्या आईला मी आता मारलेला आहे, मुंडका उडवलेला आहे, मला ती माझी आई पाहिजे. अय आई पाहिजे म्हटले देव स्वतः. आई पाहिजे म्हटल्यानंतर जमदग्नींना रेणुका मातेला जिवंत करावं लागलं. लक्षपूर्वक ऐका, आपली मागणी जर योग्य असेल मग महाराज आम्हाला मागितले भगवान परमात्म्यापाशी आम्ही महिन्यातून दोन वेळा जातोय, पण भगवान परमात्म्याला आम्हाला मागता येत नाही. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आपल्या अंतःकरणामध्ये देव आहे, फक्त का आपण कुठपर्यंत मागू शकत नाही. काम क्रोध महाराज मागता येईल. काम क्रोध लोभ मोह मत्सर दंभ आणि अहंकार जोपर्यंत या षड विकारापासून तुम्ही बाजूला झाला की आपल्याला मागण्याचा अधिकार आहे. या फक्त षड विकारा षड विकार जर आपल्या अंतःकरणातून बाजूला केले की महाराज संसारिक लोकाला मागण्याचा अधिकार आहे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, अहो आम्ही आमच्या जीवनामध्ये आम्ही आमच्या जीवनामध्ये हरिदासाची घरी हा जन्म मागितला, पण ऐका ना, जन्म जरी मागितला असेल पण आम्ही जन्म घेतला पण आम्ही तो वाया घालवला नाही. का? दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे. अहो शांती ब्रह्म एकनाथ महाराज, शांती ब्रह्म ही पदवी आहे, लक्षपूर्वक ऐका. पण नाथ महाराजांच्या जीवनामध्ये नाथ महाराजांनी युद्ध सुद्धा केलेली आहेत. युद्ध सांगतोय मी, ही युद्ध कुठली होती? ही युद्ध धर्मासाठी होती. हा, धर्मासाठी युद्ध भरपूर झालेले आहेत पहिली, लक्षपूर्वक ऐका. स्वतः नाथ महाराजांच्या हातामध्ये शस्त्र होतं. तुम्ही त्यांचं चरित्र वाचा, तुमच्या लक्षात येईल. नाथ महाराजांच्या हातामध्ये शस्त्र होतं. त्या काळी मायबाप हो धर्मासाठी लढाया केलेल्या आहेत माझ्या नाथ महाराजांनी, तरी सुद्धा शांती ब्रह्म ही पदवी लागलेली आहे. लक्षपूर्वक ऐका. नाथ महाराजांना काही नाथ महाराजांना स्वतः देव विचारतात, महाराज मागा ना काहीतरी आमच्याकडं मागा. अहो नाथ महाराज सांगतात, छत्तीस वर्ष देवा तू माझ्या घरी पाणी वाहिले आणि तुझ्याकडे काय मागायचे आता मला. नाथ महाराज स्वतः सांगतात, सगळ्यात खालच्या दर्जाचं काय असेल तर ती माझ्यासाठी दे. सगळ्यात खालच्या दर्जाची म्हणजे मला माफ करा, एका अभंगामध्ये नीच शब्द आलाय, नीच. सगळ्यात नीच नीच सेवा असेल ना तर ती माझ्या वाट्याला दे, हे माझ्या नाथ महाराजांनी सांगितलं देवाला. काय मला सांगा, उंच नीच देवाने स्वतः उंच नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया, दासी पुत्र कन्या विदुराच्या भक्षी, दैत्या घरी रक्षी प्रल्हादाशी, चरम रंगू लागे रोहिदासा संगे, कबीराच्या मागे शेलेविन. महाराज लक्षपूर्वक ऐका, काय हलक्यात हलकी सेवा असेल ना ती माझ्या वाटेला दे, ती मी करायला तयार आहे. हे कोण म्हणतंय? ज्यांच्या घरी दररोज पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, ज्यांच्या घरी महाराज कीर्तनाला येणाऱ्या लोकांना गूळ साखर तांदूळ या गोष्टी वाटल्या जात होत्या, ज्यांच्या घरी महाराज छत्तीस वर्ष देवानी पाणी वाहिलं, ज्यांना देव पूजेला महाराज गंध गोळी उघडून महाराज श्रीखंड्या नावाने देव तिथं होता, त्या देवाने गंध गोळी उघडून दिली. ज्या नाथ महाराजांचा एवढा मोठा अधिकार होता, ते नाथ महाराज स्वतः सांगतात माझ्या वाटेला हलक्यात हलकी सेवा दे. महाराज मग मला सांगा, आपल्याला नुसती चटई उचला असं म्हटलं तरी आपल्याला राग येतोय, जेवाय वाडा म्हटलं तरी आपल्याला राग येतोय. संत महात्म्याने सांगितलं, मला काय खालच्या दर्जाची सेवा असेल ती दी बाबा, मला दुसरं काही सुद्धा नको. मी माझ्या जीवनामध्ये एकच माझी इच्छा आहे, फक्त ती तुझी सेवा आहे. अभंगाचं दुसरं. आता आता कुठलं रामायण महाभारत पोरांना कळते. जुन्या काळामध्ये ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीला महाभारत रामायण लागायचं. ती लोक महाराज आता म्हातारी माणसं बघायला जात होती, आता राहिलं नाही.
पण आता जर महाभारत रामायण कळायचं म्हटलं तर महाराज तेवढा सार आपल्याला लक्षात येत नाही, पण लक्षपूर्वक ऐका. रक्त जर रक्ताच्या विरोधामध्ये गेलं, रक्त जर रक्ताच्या विरोधामध्ये गेलं की महाभारत होतं, आणि रक्त जर रक्ताच्या कामाला आलं रामायण झाल्याशिवाय राहत नाही. माझं ते माझं, समोरच्याचं सुद्धा माझंच, ह्याला म्हणायचं महाभारत. आणि माझं ते भावाचं आणि भावाचं ते ही भावाचंच, ह्याला म्हणायचं रामायण. महाभारतामध्ये असा एक प्रसंग घडला, मागणी कशी असावी आहे का जीवनामध्ये. महाभारतामध्ये असा एक प्रसंग घडला, भगवान परमात्मा पहुडले होते, तुम्हाला दृष्टांत ज्ञात आहे. पहुडले होते म्हणजे देव कधी झोपत नाही, देव झोपला तर आपण सुद्धा झोपू. भगवान परमात्मा पहुडले होते आणि पहुडले असताना दुर्योधन भेटण्यासाठी भगवान परमात्म्याला आला. देवाकडे काहीतरी काम असेल त्याच्यासाठी त्या ठिकाणी आल्यानंतर भगवान परमात्मा पहुडले होते, त्याच्या लक्षात आलं. मग मला सांगा, त्यानं कुठं उभा राहायला पाहिजे होतो? पायापाशी उभा राहायला पाहिजे होतं का नाही? त्याच्या लक्षात आलं का माझ्याकडं सत्ता, संपत्ती आणि तारुण्य आहे, माझ्याकडे लय पैसा आहे, माझ्याकडे लय जमीन आहे, माझ्याकडे लय मोठी गाडी आहे, माझ्याकडे लय सोनं आहे. बोला, मी कशाला त्या देवाच्या पायापाशी थांबू? असं त्याच्या लक्षात आलं. ती आलं महाराज आणि देवाच्या डोक्यापाशी येऊन बसलं. बघा माणसं कशी असतात. मी वेळोवेळी कीर्तनात सांगतो, पैसा जास्त झालं की माणसं बालाजीला जातात. वाक्य लक्षपूर्वक ऐका. पैसा जास्त झालं की माणसं बालाजीला जातात आणि गरीब झालं की पंढरपूरला येते. माणसाची अवस्था अशी आहे. माझ्याकडे एवढी सगळी संपत्ती, सत्ता, तारुण्य सगळ्या गोष्टी आहेत, मी देवाच्या पायापाशी का बसायचं? त्याला कमीपणा वाटला म्हणून तो डोक्यापाशी येऊन बसला. मागणं अर्जुन आलाच होता. अर्जुन आल्यानंतर देवाच्या चरणाचे दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणी बसला अर्जुन. दोघाचं संभाषण चालू असताना भगवान परमात्मा जागे झाले आणि जागे झाल्यानंतर भगवान परमात्मा जसे उठून बसले तसं सगळ्यात पहिल्यांदा कोण दिसलं हो? अर्जुन दिसला. त्या अर्जुनाला भगवान परमात्मा म्हणतात, अर्जुना कधी आला, कधी आलास? असं म्हटल्यानंतर दुर्योधन मागून सांगतो, भग देवा अरे अर्जुनाच्या आधी मी या ठिकाणी आलेलो आहे. असं म्हटल्यानंतर अर्जुनाच्या आधी मी आलोय असं म्हटल्यानंतर देवाने सांगितलं, हे बघ, मला फक्त माझ्या पायापाशी असणारी भक्त मंडळी दिसतात, माझ्या डोक्यावरती ए बसणारी नाहीत.
जी माझ्या पायापाशी आहेत तीच फक्त मंडळी मला दिसतात. का? तुझी चरण सेवा, ही चरणाची सेवा करणारी भक्त मंडळी, चरणावरती फुलं वाहणारी भक्त मंडळी मला आवडतेत आणि तीच फक्त मला दिसतेत. बर, कशासाठी आलाय तुम्ही? कशासाठी म्हणजे युद्ध युद्ध चालू होणार आहे. आमची मागणी एकच देवा तुझ्याकडे आहे. हा, भगवान परमात्म्यानं सांगितलं, अर्जुना बोल तुला काय पाहिजे. दुर्योधन म्हणाला, देवा आधी मी मागणार आहे. अरे बाबा तुला सगळं तुला दिसतंय बाबा, जी काय लोक या विश्वामध्ये करतात सगळं तुला दिसतंय. आपण काय काय करतोय ते सगळं दिसतंय देवाला. हो, काय मी माझ्या जीवनामध्ये काय कर्म वाईट करत असेल ते सगळं देवाला दिसतंय, दिसतंय ना. पाप करोनी पापी मन हे सैरा वैरा पळतय र. काय काय केलंस भल्या मानसा देवाला सारं कळतय र. सगळ्या गोष्टी देवाला कळते ते. बर, तुला एवढं कळालं नाही वे. अरे बाबा देवा, तुझं वागणंच असं आहे की पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिमानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार. आम्हाला माहित नाही वय. बर ठीक आहे, कशासाठी आलाय? म्हणे युद्ध उद्या युद्ध चालू होणार आहे. बर, आम्हाला तुमची मदत पाहिजे युद्धामध्ये. असं म्हटल्यानंतर मायबाप हो, देवानं सांगितलं तुम्ही दोघं बी मला सारखं आहे, सारखंच आहे तुम्ही दोघं बी, पण युद्धामध्ये मदत करताना माझं सगळं अख्खं सैन्य एकीकडे राहील आणि मी एकटा एकीकडे राहील. ती बी चार युक्तीच्या गोष्टी सांगेल, हातामध्ये शस्त्र धरणार नाही, थोडासा फक्त विकू द्या, हातामध्ये शस्त्र धरणार नाही असं म्हटल्यानंतर मायबाप हो, हा शस्त्र धरणार नाही म्हटल्यानंतर दुर्योधन म्हणाला, मग देवाला घेऊन काय उपयोग आहे? देवा आमची मागणी एकच आहे, आम्हाला युद्धामध्ये काही सुद्धा कमी पडलं नाही पाहिजे. सगळं सैन्य घेतलं आणि दुर्योधन निघून गेला. लक्षपूर्वक ऐका, दुर्योधन निघून गेला, त्याची मागणी एकच होती की मला सैन्य पाहिजे म्हणून. सैन्य घेऊन गेला. अर्जुनाला सांगितलं, अर्जुना बोल तुला काय पाहिजे? अर्जुनानं सांगितलं, देवा मला तुझं सैन्य नको, तुझी मला संपत्ती नको, तुझं मला काहीच नको, फक्त मला तू पाहिजेस बस, मला दुसरं काही सुद्धा नको. अरे डायरेक्ट देवालाच मागितलं. अर्जुनानं देवाला मागितलं. अर्जुन सांगतो, देवा अरे आयुष्यभर माझ्या कुळानं तुझी सेवा केलेली आहे. पाहते पांडव अखंड वनवासी, परित्या देवासी आठवीती आठवीती, परित्या देवासी आठवीती. पाहते पांडव अखंड वनवासी. महाराज अरे रात्रंदिवस तुझं चिंतन केले, आम्हाला काय सुद्धा नको, फक्त तू पाहिजेस म्हटल्यानंतर महाभारतामध्ये युद्ध चालू झालं मायबाप. अर्जुनाच्या रथाचं सारथ्य श्रीकृष्ण भगवान परमात्मा स्वतः करत होता. का? अरे देवाला जर एकदा तुम्ही मागितलं, तुमचं आमचं मागणं असं आहे की महाराज सगळ्या संसारातल्या तुम्ही आम्ही गोष्टी मागून घेतो, फक्त देवाला मागायचं विसरतो. तुम्ही आम्ही जर देवाला मागितलं तर काय घडतं लक्षपूर्वक ऐका. अर्जुनानं स्वतः देवाला मागितलं. अर्जुनाच्या रथाचं सारथ्य श्रीकृष्ण भगवान परमात्मा करत होता. अहो स्वतः सारथ्य श्रीकृष्ण भगवान परमात्मा करतोय, पण ध्वजस्तंभावरती वानर मारुतराय स्वतः ध्वजस्तंभावरती होते. पण ऐका ना, असंख्य बाण महाराज त्या रथाला लागत होतं. मी काय सांगतो, एकदा तुम्ही देवाला मागितलं, असंख्य बाण त्या रथाला लागत होतं, पण महाराज रथामध्ये बसलेल्या अर्जुनाला माहित नव्हतं सर की किती बाण लागते. कशामुळे माहित नव्हतं? स्वतः देव रथामध्ये असल्यामुळे लक्षात येत नव्हतं ना किती बाण रथाला लागते. जाता जाता एक वाक्य सगळ्यांनी विद्यार्थी मंडळींनी ऐकून जावा. आपलं घर म्हणजे एक रथ आहे, आपलं घर म्हणजे एक रथ आहे, आणि त्या घरामध्ये असलेला बाप श्रीकृष्ण भगवान परमात्मा आहे. जोपर्यंत घरामध्ये सर बाप आहे तोपर्यंत घरच्या लेकराला माहिती नसतं की घराला किती बाण लागते. आणि बाप असणं गरजेचं आहे. जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, त्याचा वंश त्याचा वंश त्याचा वंश मुक्ती सजावा, जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा. घरातला एकदा बाप निघून गेला ना, आज तिरी तिन्ही पोरांना विचारा, स्वतः महाराज खाली बसलेले आहेत. बाप निघून गेल्यानंतर काय परिस्थिती घरावरती ओढवते. ज्यांनी आयुष्यभर परमार्थ केला, अरे परमार्थाची धुरा आपल्या खांद्यावरती दिली, आज वेळोवेळी बापाची आठवण येते. लक्षपूर्वक ऐका का हो, घरामध्ये असलेला बाप हा श्रीकृष्ण भगवान परमात्म्यासारखा. एकदा देव निघून गेला का नाही सर, हा घराची रळा निघून जात असते. लक्षपूर्वक ऐका, बाप म्हणजे सामान्य नाही, बाप मध्ये सगळ्यात मोठा आधार आहे. हो आधार निघून गेला का नाही, तुमच्या खांद्यावरती कोणीही हात ठेवू द्या, तो हात स्वार्थासाठीच आहे, एवढं लक्षात असू द्या. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
असंख्य बाण रथाला लागतेत. अरे अर्जुनाला माहित नव्हतं किती रथाला बाण लागतेत, पण मायबाप हो, कर्णाने समोरनं बाण लावला, कर्णाने बाण लावला, नेम धरला. तो कर्ण होता महाराज. एकदा नियम धरला रे धरला. अहो कर्णानं जर एकदा नियम धरला ना, जसा कर्णानं नियम धरला अर्जुनाच्या कंठावरती, कंठावरती काही क्षणामध्ये अर्जुनाच्या बाण लागणार. महाराज तो कर्ण होता. बर्ना कर्णाने बाण सोडला, पण साक्षात अर्जुनानं देवाला मागितल्यामुळं, मागणी देवाची होती, देव स्वतः अर्जुनानं मागितल्यामुळं मागे पुढे उभा राहे सांभाळीत. अर्जुनाला काय काळजी करायची गरज होती हो? ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुना आणि द्वारकेचा राणा पांडवा घरी, देव स्वतः घरी राबत होता. ऐका, काय काय गरज होती काळजी करायची? जसा सु सु करत बाण आला, देवानं काहीच केलं नाही. देवाच्या लक्षात आलं अर्जुनाच्या कंठावरती बाण लागणार आहे. देवानं फक्त अंगठ्यानं रथ खाली दाबला. जसा रथ दाबला तसा रथ रुतला जमिनीत. जमिनीत जसा रथ रुतला तसा.